आपण एक ऑपरेशन अलआट असं आपण एक राबवण्यात आलं त्यामध्ये आपण मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात चार तलवारी त्याचप्रमाणे आपण एनडी पी एसचा एक गुन्हा दाखल केलेला आहे हातभटीवर आपण एकूण अडतीस ठिकाणी कारवाई केलेली आहे ज्या ठिकाणी लोक ओपन स्पेसेसमध्ये मध्ये दारू पितात नदी किनारी दारू पितात त्यांना देखील आपण पकडलेला आहे एकूण अकरा जुगार केसेस आपण याच्यामध्ये पकडलेले आहेत दोन जे पाहिजे असलेले आरोपी आहेत ते आपण याच्यामध्ये पकडलेले आहेत दोन तडीपा त्यांची ऑर्डर पूर्वी काढली होती ते देखील आपल्याला हातीमध्ये आढळले त्यांना देखील आपण पकडलेले आहे एकूण एकशे अकरा मोटर व्हेकल ॲपच्या अंतर्गत आपण कारवाई केलेली आहे त्याच्यामध्ये साधारणतः तर अडतीस हजार रुपये एवढा आपण दंड रक्कम आपण वसूल केलेली आहे त्याचप्रमाणे आपण एकूण वीस वॉरंट बजावणी या ठिकाणी केलेली आहे अडतीस हिस्ट्री शीटर्स चेक केलेले आहेत आणि एकूण पंच्याऐंशी आपण धाबे बार आणि लॉजेस वगैरे आपण चेक केलेले आहेत एक ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपण रावलेली आहे याच्यामध्ये सतरा पोलीस स्टेशन एल बी वाहतूक शाखा हे सर्वजण याच्यामध्ये सहभागी होते